आमचे मित्र उदयजी सांगळे, भारत कोकाटे आणि अनेक जणांनी, अनेक मान्यवर नेत्यांनी, प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रवेश केला आणि हा प्रवेश घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण या ठिकाणी आलेत. आता सगळ्यांची नावं घेतली कारण सगळ्यांनी सगळ्यांची नावं घेतलेली आहेत, त्यामुळे सर्व मान्यवर आमदार आहेत, माजी आमदार आहेत, खासदार आहेत, माजी केंद्रीय मंत्री आहेत, सगळे पदाधिकारी आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेचे सर्व मान्यवर, <clears throat> माझ्यासमोर बसलेले सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, पत्रकार मित्र, उदय इतकं चांगलं भाषण करू शकतो हे मला माहीतच नव्हतं. <clears throat> मी पहिल्यांदाच भाषण ऐकलं. आम्ही आणि चव्हाण साहेब बोलत होतो की इन्व्हेस्टमेंट चांगली झाली आपली, <clears throat> व्याज जास्त भेटेल पुढे, व्याजासहित आपल्याला परत मिळणार आहे. अतिशय प्रभावीपणे मग भारत भाऊ असतील, उदय जे आहेत, यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. आज त्यांच्यासोबत अनेक मान्यवर आलेत, त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्यांचं सगळ्यांचं मी या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत करतो. आजपासून आपण भारतीय जनता पक्षामध्ये आलेला आहात, मान्य आपल्या अध्यक्ष जाहीर करतीलच, पण आता सगळे नवे जुने एकत्रित मिळून आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. उदयनी सांगितल्याप्रमाणे तालुक्याचा विकास करायचा आहे, तालुक्याला पुढे न्यायचं आहे. म्हणजे अनेक गोष्टी ते बोललेत, मी काय बोलावं मला हे कळत नाही. मला आठवतं आमच्या शीतलताई जिल्हा परिषदच्या अध्यक्ष होत्या, त्यावेळेला मी पालकमंत्री होतो आणि मला त्यावेळेला एक गोष्ट निश्चित आठवायची की मी पहिल्यांदा 90मध्ये कार्यकर्ता असताना मी तसं लहानपणापासून संघाचा स्वयंसेवक RSSचा, नंतर मग विद्यार्थी परिषदेमध्ये 11वी 12वीपासून, नंतर भारतीय जनता पक्षाला युवा मोर्चामध्ये मी गेलो, भाजपमध्ये मी गेलो, सगळ्या पदांवर गेलो, राज्याच्या पदांवर गेलो. पण पहिल्यांदा 90ला ज्यावेळेला निवडणूक मी कॉलेज सोडून नुकताच राजकारणामध्ये भाजपत आलो, तसं लहानपणापासून मी सांगत असल्यामुळे माझी लाईन ती ट्रॅक तोच ठरलेला होता. पण जागा ती रिझर्व्ह झाली, महिलेची झाली जिल्हा परिषदची. आमची ग्रामपंचायत म्हणजे महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी ग्रामपंचायत त्यावेळेला जामनेरची. आणि मग सगळे कार्यकर्ते म्हणायला लागले की नाही नाही, राखीव तर राखीव.
काही घेणं नाही देणं नाही तिथं. म्हटलं आता तर लग्न झालं म्हटलं आमचं मागच्या वर्षी, तर कशाला रिकामा त्रास देत आहे. <clears throat> तिला उभा केलं आणि त्यावेळेला काही इतके चांगले दिवस नव्हते पक्षाला, येईल की नाही हे सांगता येत नव्हतं निवडून. बायकोला उभं केलं, ती निवडून आली. पण 2 वर्षांनी आम्हाला कन्यारत्न झालं दुसऱ्याच वर्षी. आणि मग जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला आमच्या स्वभाव किती जायच्या, मुलगी ती आणि मी बसने जायचो. मीटिंग 3-3 4-4 तास चालायची. मी बाहेर दुधाची बाटली घेऊन पोरीला खेळ बसायचो. आणि उदयकडे मला तेच आठवलं, उदय गेला कामातून, तो शिपाई यायचा, अ बुवा मीटिंग चालू आहे आतमध्ये, आवाज तिकडे बेस. मला तरी बाहेर बसून येत नव्हते जवळपास. आणि ती वर्षभराची पोरगी घेऊन मी इकडे तिकडे तिला थोपटत बसायचो. असा आमचा सगळ्याचा प्रवास सुरू झाला राजकारणातला. पण ती पहिली टर्म मला शुभ झाली, ती जिल्हा परिषद झाली, सदस्य झाली. 2 वर्षाने ग्रामपंचायत निवडणुका लागल्या. 92-93मध्ये मी सरपंच झालो. 95ला विधानसभा लागली, पक्षाने मला तिकीट दिलं. 95ला झालो, 99ला झालो, 4ला झालो, पुन्हा 9ला निवडून आलो, पुन्हा 14ला निवडून आलो, पुन्हा 19ला निवडून आलो, पुन्हा 24ला निवडून आलो. 7 वेळा मी आमदार झालो. मला तरी होईल, पण उदयने खूप वेळ घालून दिला, चुकीच्या पक्षात गेला. एका शायरने म्हटलं की समंदर बडे गरूर से फनकाता रहा, समंदर बड़े गरूर से फनकारता रहा, कश्ती भी अपने जीत पे डटे रही, एक ही कदम गलत हुआ रहा जिंदगी में, तमाम उम्र मंजिल ढूंढते रही. एक पाय चुकीचा पडला, एक पाऊल चुकीचा, कुठे जायचं समजलं नाही, इकडे तिकडे भटकत राहिला. तसं उदयचं झालं. चुकीचा पक्ष, चांगला कार्यकर्ता, खरडा वक्ता आहे, तळमळीचा कार्यकर्ता आहे, मनापासून काम करतोय, जनसेवक आहे, समाजसेवक आहे, पण चुकीच्या पक्षात गेला आणि मग बिचारा भटकत बसला इकडे. पण आज आता बरोबर ट्रॅकवर आलेला आहे, आज ट्रॅकवर आलेला आहे. आता भारतीय जनता पक्षाबद्दल तर माझ्यापेक्षा जास्त उदयनी सांगितलं, रवीजी म्हणे आपल्यापेक्षा जास्त यायला पाहिजे पक्षाबद्दल. आणि खरं आहे, भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष मित्र, हा कोणाच्या एकट्याची जागिरी नाही आहे. मी नेहमी सांगतो, हा पक्ष कार्यकर्त्याचा. उदयनी ते सांगितलं की रवी चव्हाण सारखा कार्यकर्ता बघा, PWD minister झाला, आता पक्षाचा अध्यक्ष झाला. माझ्यासारखा त्यांनी सांगितलं, मी एका शिक्षकाचा मुलगा, शाळा शिक्षकाचा, गुजर समाज, OBC समाजाचा आहे मी. 3000 मतं जात आहे माझ्या मतदारसंघात माझे, 4-3 हजार. मी सातव्यांदा निवडून आलो, एकदा सरपंच झालो, आठव्यांदा आलो. माझी बायको 7 वेळा कंटिन्यू नगराध्यक्ष तिथे. लोक म्हणतात दुसरं नकोच, तुमच्याशिवाय नकोच कोणी म्हणतायत. का म्हणतायत, कशामुळे होतंय, हे ते कारण असेल ना. आज भाजप हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. पुन्हा आपण काय सांगतो लक्षात घ्या, बाकी पक्षांच्या बाबतीमध्ये कशी परिस्थिती आहे? शरद पवार साहेबांचा पक्ष आहे, ते निवृत्तीच्या मार्गावर आले, त्यांना पुढचं त्यांचा अध्यक्ष निवडायचा आहे. त्यांनी अजितदादांचं नाव नाही घेतलं, त्यांनी सुप्रियाताईंचं नाव सांगितलं. अजितदादामध्ये काही कर्तृत्व नाही का? आहे, होतं, पण पुतळ्यापेक्षा मुलगी बरी. उद्धव ठाकरे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, सगळ्यांना आपल्याला आदर आहे त्यांच्याबद्दल. बाळासाहेब खरं म्हणजे आकस्मिकच गेले. त्यानंतर कोण त्यांच्यासोबत काम करणारे, इतके त्यांचे सहकारी होते, रात्रंदिवस काम करणारे, कोणीच नाही, सगळे बाजूला. आमचे उद्धवजी आलेत. Raj Thackeray सुद्धा कर्तृत्ववान होते, पण त्यांचं नाव आलं का? नाही. उद्धवजी आले. उद्धवजी त्यांच्यानंतर आता कोण आलं? आदित्यजी, छोटे राजकुमार. म्हणजे सगळे गेले. इतके वर्ष रस्त्यावर भांडले, झुंजले, मोर्चे काढले, जेलमध्ये गेलेत. स्वर्गीय बाळासाहेबांबरोबरचे त्यांचे सगळे कार्यकर्ते, प्रमुख पदाधिकारी, पण एकाचे नाव नाही. आता छोटे राजकुमार पुढे आलेले आहेत. केंद्रामध्ये आपण चला, गांधी परिवाराशिवाय कोणाचं नाव आलं का आतापर्यंत? नाहीच. नेहरू त्यांच्याच परिवारातलं, गांधी, इंदिरा गांधी, राहुल गांधी, मध्यंतरी राजीव गांधी, सोनिया गांधी, सगळे गांधीच गांधी. त्यांना पक्षाचा अध्यक्ष सापडत नाही आतापर्यंत, कोणाला करावं म्हणून. आमच्या परिवाराशिवाय कोणीच नाही, काहीच नाही. भाजपत तसं आहे का? अटल बिहारी वाजपेयी 50-45 वर्ष खासदार होते, 15 वर्ष मंत्री होते, पंतप्रधान झालेत. त्यांच्या घरातलं कोणी नाव ऐकलं का तुम्ही? यांच्या परिवारातला नसेल मुलगा, नसेल लग्न केलं, पुतण्या आहे, भाचा आहे, कोणी आहे? कोणीच नाही. अडवाणी एवढे मोठे नेते होते, आहे त्यांच्यानंतर कोणी? कोणीच नाही आहे. मोदीजी आहेत आता, ते आता किती वर्ष झाले? 30 वर्ष झाले मंत्री आहेत. गुजरातचे मुख्यमंत्री होते 15 वर्ष, आता पंतप्रधान आहेत 15 वर्ष. त्यांच्यानंतर तुम्ही कोणाचं नाव ऐकलं का की मोदीनंतर हा त्यांचा भाचा, पुतण्या, नाही त्यांचं लग्न नाही, त्यांना मुलगा असेल, परिवार नसेल, पण कोणीतरी आजूबाजूचा नातेवाईक बघितलं असं कोणीच नाही. गडकरी साहेब आहेत, कोणी आहे दारस? कोणी नाही राजकारणात. आणि म्हणून मी म्हणतो की हा पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. काम करणाऱ्या माणसाची कदर या ठिकाणी होते, काम करणाऱ्या माणसाची. मोदीजींसारखा रेल्वे स्टेशनवर चहा विकणारा कार्यकर्ता हा देशाचा 3 वेळा पंतप्रधान होऊ शकतो, 3 वेळा गुजरातचा मुख्यमंत्री होऊ शकतो. ही सोपी गोष्ट आहे का? काय त्यांचं, तर त्यांचं काय, त्यांच्या घरामध्ये परिवारामध्ये कोण होतं? कोणीच नव्हतं. पण कोणी नसताना फक्त हा चांगला कार्यकर्ता आहे, प्रामाणिक कार्यकर्ता आहे, चांगलं काम करू शकतो, म्हणून मोदीजी असतील किंवा आमच्यासारखे छोटे मोठे कार्यकर्ते असतील, शाळा मास्तराचे मुलं असतील, आम्ही इतक्या वेळा आमदार होतोय, 15 वर्षाला मी पण मंत्री आहे, रवीजी मंत्री झालेत, किती लोकांचे नाव सांगू मी आपल्याला? अनेक लोक आहेत, अगदी छोटे छोटे कार्यकर्ते होते, पानटपरे चालवणारे होते, पण भाजी दुकानं लावलेले लोक आहेत, ते आज आमदार झालेत, खासदार झालेत, मंत्री झालेत. फक्त हे भारतीय जनता पक्षामध्ये होऊ शकतं, दुसऱ्या पक्षात हे होणार नाही. दुसऱ्या पक्षात माझ्या पोराचं काय, माझ्या भाच्याचं काय, माझ्या पुतळ्याचं काय, माझ्या मुलीचं काय, हा परिवारवाद सगळीकडे चालेल. देशामध्ये तुम्ही कुठलाही पक्ष बघा, ते रिजनल पार्टी उत्तर प्रदेशमध्ये बघा, बिहारमध्ये बघा, तामिळनाडूमध्ये बघा, आंध्रामध्ये बघा, कुठेही जा तुम्ही, परिवारवाद, माझ्यानंतर कोण, माझा वारस कोण, यातच सगळे अडकलेले आहेत. पण भाजप यापेक्षा वेगळा आहे, म्हणून पार्टी विथ डिफरन्स हे जे भाजपला म्हटलं जातं ते असं आहे. काम करणारा माणूस असेल तर त्याची किंमत होईल. म्हणून उदयसारखा कार्यकर्ता मला गवसलेला आहे या ठिकाणी. या ठिकाणी भारतसारखा कार्यकर्ता असेल. अजूनही माझ्या ओळखीचे आहेत एक जिल्हा परिषद सदस्य मिशीवाले, यांच्याबद्दल मी ऐकले आणि सांगितले, मी थोडी माहिती घेतली, कारण लोक तर खूप सांगतात मी असा, मी तसा, मी तसा, पण आम्ही बारीक, आम्ही कसं आहे दुर्बीण पाहूनच बघतो ना, थोडंसं भिंग काच घेतो आम्ही, विचारा जर कसं काय काम यायचं म्हणून. चांगले कार्यकर्ते आहेत, हाडाचे कार्यकर्ते आहेत, रात्रंदिवस काम करणारे कार्यकर्ते आहेत. मित्र, तुम्ही प्रामाणिकपणे काम करा, जमिनीशी जोडून राहा, तुम्हाला कोणीच हरवू शकत नाही, कोणी तुम्हाला पाडू शकणार नाही. आमच्यासारखे कार्यकर्ता, मी तुम्ही म्हणता संकटमोचक आहे, कुठेही पोचतो, कुठेही जातो, खरं आहे. मी केरळला पाणी आलं तर तिथे 10-10 दिवस पाण्यामध्येच राहतो. मी कुठे उत्तराखंडमध्ये तर लाईट सेटिंग झालं, मी 5-6 दिवस तिथे चाललो गेलो. काश्मीरमध्ये त्या ठिकाणी गोळीबार झाला, मी दुसऱ्या दिवशी सकाळी पेलगावमध्ये जाऊन बसलो. कुठेही असू द्या, राज्यातलं सोडा, बाहेरही जातो.
आणि कसं शक्य आहे? कारण मतदारसंघामध्ये मला एवढा वेळ द्यावाच लागत नाही. मी महिन्यातले 30 दिवसामधले 25 दिवस बाहेरच असतो, मी मतदारसंघात जातच नाही. कार्यकर्ते बघतात सगळं काम, ते त्या ठिकाणी बघतात. उदयनी सांगितल्याप्रमाणे उदय इतकं प्रामाणिकपणे काम करतो, मला माहिती, आरोग्याचं काम त्याचं मला माहिती. रामेश्वरकडे सगळ्यात जास्त वेळा जाणारा माणूस कोण असेल तर उदय सांगळे, मतदारसंघातला माणूस आहे. शेवटी काय असतं, आता पूर्वीसारखं राहिलं नाही. गाय वासरू नका विसरू, चिन्ह मिळालं की कोण कुठे बी कुठे निवडून यायचं. काश्मीरचा माणूस बुलढाण्यात निवडून यायचा, दे द्या इंदिराजीने तिकीट दे द्या, काँग्रेसने दे द्या. आता तसं नाही आहे. आता काम 5 वर्ष तुम्ही एकदा जरी चुकून निवडून आले, पुढच्या वर्षी लगेच विचारतो, म्हणतो भाऊ कुठे होता एवढा दिवस, दिसला बी नाही, हां घरी आला तर दरवाजा उघडला नाही, फोन केला तर फोन उचलत नाही. पूर्वीसारखी परिस्थिती आता नाही आहे. पूर्वी नुसतं काँग्रेसचं तिकीट मिळालं की माणूस डोळे बंद करून निवडून यायचा, फिर का नको फिरू. पूर्वी काहीच नव्हतं. आमची काय परिस्थिती होती कोणी विचारत नव्हतं, कोणी विचारत नव्हतं. पण आज तसं नाही आहे. आज काम करणाऱ्या माणसाची किंमत आहे. तुम्ही काम कराल तर दुसऱ्या टीमला निवडून द्याल, तिसऱ्याला. हे सोपं नाही आहे. 3दा 4दा 5दा 6दा 7दा 8दा निवडून येणं हे आता एवढं सोपं राहिलेलं नाही. लोक लगेच हिशोब मागतात, काय केलं, पूर आलता तेव्हा कुठे होता तू, हां आम्ही पाण्यात डुबत होतो, कोरोनामध्ये कुठे गेला होता तू, हां आम्हाला इंजेक्शन मिळत नव्हतं आणि तू घरी जाऊन झोपून राहिला उद्धवजींसारखं, मी कॉम्प्युटर पाहतोय. असं नाही चालत आता. आणि म्हणून काम करणाऱ्या माणसाची किंमत आहे. जो काम करेल तो एकदा आणि 10 वेळा निवडून देईल. उदयमध्ये मी तेच गुण बघतोय या ठिकाणी, खरं मी त्या गुण त्याच्यामध्ये बघतोय. तो जे काम करतोय, ज्या पद्धतीने काम करतोय. मी इलेक्शनचे 2-3 महिने मतदारसंघात पाय ठेवत नाही. कोणाला मतदान द्या असं सांगायला जाते 200 खेड्यामध्ये मी जातच नाही. शेवटच्या दिवशी मतदारच्या दिवशी जातो मी. कोणाला विचारा माझ्या मतदारसंघात 2-3 महिने मी महाराष्ट्रभर प्रचार करत फिरतो, एकही दिवस मतदारसंघात जात नाही. कोणाला म्हणत नाही मला मतदान करा, तरी लोक मला निवडून देतात. पण 5ही वर्ष काम करावं लागतं, लोकांच्या सुखादुखाचे वाटे करू व्हावं लागतं, त्यांच्यासाठी धावून जावं लागतं. अपघात झाला, अटॅक आला, स्पाईनचा त्रास झाला, काही आपदग्रस्त परिस्थिती येऊ द्या, आम्ही जर धावून गेलो नाही तर नंतर आम्हाला कोणी विचारणार नाही मतदानाच्या वेळेला. आणि म्हणून मला असं वाटतं की माझ्या मतदारसंघामध्ये उदयजींनी उल्लेख केला, माझ्या मतदारसंघामध्ये मी 35-40 वर्षामध्ये एवढ्या लोकांना मुंबईला घेऊन गेलो, एवढ्या लोकांची ऑपरेशन केलीत, एवढ्या लोकांना मदत केली, 1 रुपया न लागू देता त्याला इथून घेऊन जायचा, तिथे राहण्याची सोय, खाण्यापिण्याची सोय, झोपण्याची सोय, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था, आणि पुन्हा त्याला बरं करून घरापर्यंत आणून द्यायचं. त्या लोकांनी आणि त्याच्या घरच्या लोकांनी जरी मला मतदान केलं तरी मला दुसरीकडे मतदान मागायला जायला गरजच पडत नाही, गरजच पडत नाही. मित्र असं काम करा, असं काम करा. जमिनीशी आपली नाड असली पाहिजे, नाही तर एकदा निवडून आला की भाऊचे काचच खाली उतरत नाही. भाऊ कुठे दिसता का नाही, काळे काच आहे, कोण बसलं की समजत नाही म्हणत तो, आमदार आहे का खासदार आहे का मंत्री आहे. मग पुढच्या 5 वर्षाला आला की लोक म्हणतात भाऊ काच बी खाली गेले नाही आपले, आता कसे काय आले, आहे की नाही? ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मला वाटतं जमिनीशी जुळून राहा, लोकांची नाड तुमची तुटताच कामा नये. असं जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला कोणी रोखू शकत नाही. सिन्नरमध्ये तर आता आपल्याला विक्रमच करायचा आहे आता यावेळेला. तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येत आहात, इतके सगळे मान्यवर, इतके सगळे तोलामोलाचे लोक या ठिकाणी आपल्या पार्टीमध्ये आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की यावेळेला काहीही कठीण नाही, काहीच कठीण नाही यावेळेला. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती आहे, नगरपालिका आहे, एक हाती आपल्याला ताब्यात घ्यायचे आहे, एक हाती ताब्यात घ्यायचं आहे. लोक तयार आहे, जनता तयार आहे. आज मोदीजींच्या नावामुळे आज बघा देशामध्ये कधी आपण असा प्रसंग बघितला का? आपल्याला पूर्वी अमेरिकेचे म्हणजे पंतप्रधान आपल्याला कधी आमंत्रण देत नव्हते, कधीच बोलत नव्हते ना, चीनवाले बोलत होते. आज सगळे पायघड्या टाकतायत, विनवण्या करतायत हात जोडून खाली वाकून वाकून. ट्रम्प सारखे राष्ट्राध्यक्ष, हमारे आओ, अमेरिका में आओ, हम आए क्या आपके यहाँ. चायनासारखे राष्ट्रपती या ठिकाणी येत आहेत. काय होतंय सगळे चित्र बदललेलं आहे. आधी आम्ही बाहेर देशामध्ये जायचो, अनेक वेळेला गेलो बाहेर, आम्ही गेलो सरकारी कामानिमित्त, याच्या निमित्त, तो लोकांना इंडिया सांगितलं की लोक असे बारीक डोळे करायचे, हां इंडिया, हे आले उदारछाप लोक सगळे, हे काही करत नाही यांचं काही. पण आज आम्ही जेव्हा बाहेर जातो, जेव्हा सांगतो इंडिया, भारत, हिंदुस्तान, लोक एकदम स्वागत करतात, कुठल्याही देशाचे असो, ओ India, you are from India, हो मोदीजी, मोदीजी म्हणतो, हां मोदीजी, एवढा अभिमान वाटतो आम्हाला. मित्र, आज मोदीजीमुळे एवढा मोठा नावलौकिक आमचा झालेला आहे, त्यांचा झालेला आहे, देशाचा गौरव सगळीकडे होतोय. असा एक पंतप्रधान आम्हाला मिळालेला आहे की ज्यांनी सगळं देशाचं चित्र बदलून टाकलेलं आहे. 11व्या नंबरवर आपण अर्थव्यवस्थेत होतो, आज आम्ही कुठे आलोय? आज 5व्या 4थ्या नंबरवर आलेलो आहे. विश्वगुरु देशाला करण्याचं स्वप्न मोदीजींचं आहे. विकासाच्या दृष्टीने आमची घोडदौड जोरात चाललेली आहे. आज तुम्ही सगळीकडे रस्ते बघा, रेल्वे बघा, विमानतळ बघा, इंडस्ट्रीज बघा, सगळ्या ठिकाणी अगदी शेवटचा माणूस झोपडीतला, अगदी गावाच्या बाहेर राहणारा, त्याला सुद्धा जगण्याचा अधिकार आहे, त्याला सुद्धा घर मिळालं पाहिजे, त्याला पाणी मिळालं पाहिजे, त्याच्या घरी शौचालय असलं पाहिजे, त्याला धान्य मोफत मिळालं पाहिजे, त्याच्या घरी स्वयंपाकाची भांडी गेली पाहिजे, त्याला 1000 रुपये त्याला अल्पउद्योग शेतकऱ्याला घरी मिळाले पाहिजे शेताच्या कामासाठी, लाडक्या बहिणीला 1500 रुपये मिळाले पाहिजे. कोण होता बरं? गरिबी हटावचे नारे दिले गेले, पण गरिबी हटली कुठे? काय केलं कोणी? काहीही केलं नाही काँग्रेस सरकारने. आता खऱ्या अर्थाने शेवटचा माणूस अंत्योदय, त्याला जगण्याचा अधिकार आहे, म्हणून त्याला सगळं मिळालं पाहिजे. सारे कारागीर आहेत, त्यांच्या पेट्या येतात, त्याच्यामध्ये सगळं साहित्य. दुपारी मध्यान्ह भोजन आहे, कामावर कारागीर जातो, नाव नोंदणी करा, दुपारी घरपोच त्याचा ते कामावर डबा जातो बिल्डिंगवर काम करणाऱ्या माणसाचा. हे स्वप्नासारखं आहे, हे सोपं नाही आहे. अनेक 100 योजना सांगेल मी तुम्हाला, मुलांसाठी, मुलींसाठी, विद्यार्थ्यांसाठी, महिलांसाठी किती योजना आहेत. आणि म्हणून मला वाटतं की असा एक कार्यक्षम पंतप्रधान आपल्याला ठिकाणी मिळालेला आहे. राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस सारखा एक जोरदार मुख्यमंत्री आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे, एक विजन असलेला मुख्यमंत्री आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे. आणि म्हणून हे राज्य असेल, देश असेल, आता वेगाने झपाट्याने पुढे चाललेलं आहे. आणि अशा पक्षाचे आता आम्ही सदस्य आहोत, अशा पक्षामध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे आणि याचा अभिमान तुम्हा आम्हाला सर्वांना असला पाहिजे. आता बाकीचं काही नाही, काही दिवसांनी बघा तुम्हाला काही दिसणार नाही, सगळं सपाट होऊन जाईल मैदान, सगळं सपाट. यावेळेला निवडणुकावर बघा, महायुतीमध्ये आपण त्या ठिकाणी निवडणुका लढतो आहोत. आता पुढच्या काळामध्ये बघा तुम्हाला कुठे यांना किती ओरडू द्या. आता सकाळचा भोंगा बंद झाला 2 महिने, असं मी ऐकलं, मला कळालंय, म्हटलं बंद झालेलं आहे. पण काय खोटं बोल पण रेटून बोल, खोटं बोल पण रेटून बोल, मनात येईल ते बोलायचं, वाटेल तसं बोलायचं, अर्वाच्य बोलायचं, आमच्या भगिनी ऐकू शकणार नाही अशी शिवीगाळ करायची, काय उपयोग आहे? अहो, कामं करून दाखवा. कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही घराची पायरी ओलांडली नाही. 2.5 वर्ष तुम्ही मुख्यमंत्री झाले, दोनदा तीनदा फक्त मंत्रालयात आले असतील, दोनदा तीनदाच, नंतर कधीच नाही आले. आणि तुम्ही म्हणता, आता परवा मी ऐकलं आमचे राऊत साहेब म्हणत होते, आमचे ठाकरे साहेब देशाचे पंतप्रधान होऊ शकतात. बरं, धन्यवाद. आता काय होईल त्या देशाचं? मुख्यमंत्री असताना म्हणून घराची पायरी ओलांडून तिथपर्यंत जाऊ शकत नाही 2 किलोमीटर. आता यांना पंतप्रधानांचे स्वप्न तुम्ही पाहतात, राहुल गांधींना पंतप्रधान करायला तुम्ही निघालेला आहात. कुठे बाळासाहेबांचे विचार, कुठे त्यांचं ते हिंदुत्व आणि कुठे तुम्ही चाललेला आहात? आता राहुल गांधीला करा म्हणतायत. म्हटलं वा रे वा, शिवसेना कसला उबाठा, तुझ्या पार उबाठाचा फफुटा करून टाकला यांनी सगळ्या त्या ठिकाणी, काही राहिलेलं नाही. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला दाखवायचं आहे, आपल्या सगळ्यांनी आता तयार राहायचं आहे. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये सिन्नर तालुक्यामध्ये फक्त कमळ खुललं पाहिजे. जिथे महायुती आहे तिथे मग धनुष्यबाण असेल, त्या ठिकाणी आमचं दाजीदाराची पार्टी आहे ती त्या ठिकाणी असेल, आमचं घड्याळ असेल, याशिवाय दुसरं दिसताच कामा नये. त्यासाठी सर्वांनी आपण सिद्ध व्हावं. जायचं आहे आम्हाला मुख्यमंत्री मोदयांना पुढची मिटिंग आहे, 4:15 वाजता उघडायचं आहे. पण पहिल्यांदा सिन्नरला सभा घेतली, आपल्याशी खूप बोलायचं होतं म्हणून आपलाही थोडा जास्त वेळ मी या ठिकाणी घेतला. पण अनेक कार्यकर्ते सगळे नवे जुने मिळून आपण सगळे कामाला लागूया. सगळे, कुठे भेदभाव नाही, कुठे वाद नाही, विवाद नाही, सगळे आम्ही एक आहोत. जुने किती कार्यकर्ते आहेत आमच्याकडे इथे, पद्माकरजी आहेत आमचे गुजराती, मला वाटतं ते आता आपल्यामध्ये त्या ठिकाणी नाही आहेत. या ठिकाणी गंगाधरजी वंड काकाजी या ठिकाणी आलेले आहेत, भाऊसाहेब शिंदे आहेत, नामदेवजी दळवी ते पण मला वाटतं आता नाही आहेत, स्वर्गवासी आहेत. पण किती वर्ष झालेत पक्षाच्या स्थापनेपासून हे लोक या ठिकाणी आहेत, संघापासून त्याच्या आधीपासून या ठिकाणी लोक आहेत. कधी पक्ष सोडण्याचा विचार या ठिकाणी त्याच्या मनामध्ये आलेला नाही, कधी आलेला नाही, आमच्या मनात नाही आला. आम्ही लहानपणापासून 5वी 6वी तेव्हा संघाचा स्वयंसेवक, आमच्या मनामध्ये तो त्या ठिकाणी विचार आला नाही. आज या ठिकाणी आपण प्रवेश केलेला आहे. आता हा शेवटचा प्रवेश, आता याच्यापुढे दुसऱ्या पार्टीमध्ये प्रवेश नाही. उद्याच्या मनात जरी काही आलं तरी शीतल त्याला सांभाळायची जबाबदारी तुझी आहे आता या ठिकाणी. मी म्हटलं अध्यक्षांनी ज्या वेळेला उदयच्या गळ्यामध्ये पट्टा टाकला, आमची शीतलताई बाजूला उभी होती, तिच्या गळ्यात तर टाकतच नव्हते. यार म्हटलं हिला टाका, नाही तर दोघे जण परत बटवारा करतील, तुझ्या गळ्यात टाकलेला ते पट्टा तुला. असं होतं अजिबात कामा नये. पण मला विश्वास आहे अतिशय प्रामाणिक कार्यकर्ते आहेत, हाडाचे कार्यकर्ते आहेत, पक्षाचं निष्ठेने ते या ठिकाणी काम करतील याबद्दल आमच्या मनामध्ये संदेह नाही. तुमच्यासोबत आलेली सगळी टीम, सगळे प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते त्यांचं पुन्हा मी मनापासून भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एवढ्या कमी नाही, जोरात टाळ्या वाजल्या पाहिजे. इतकं सुंदर.